शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटच्या या शेतामध्ये आपलं ॲग्रीनीरचं हे मॉडेल कसं चालतंय त्याचा लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून या power weeder विषयीची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह समजेल. तुम्ही बघू शकता यामध्ये एक प्रकारे तण सुद्धा काढत आहे आणि त्यामध्ये माती चाळण्याचं काम सुद्धा करत आहे. ड्रॅगन फ्रूटच्या या शेतीमध्ये आपलं ॲग्रीनीरचं हे मॉडेल कशा प्रकारे चालतंय, शेतकऱ्यांना कसं साथ देतंय हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल. यामध्ये तुम्ही बघू शकता की आपले 75 वर्षाचे शेतकरी बांधव आपले मशीन ऑपरेट करत आहेत. सांगायची बाब आहे की आपलं हे शॉक ऑब्झर्वर मॉडेल नाही, याला शॉक ऑब्झर्वर नसून सुद्धा व्हायब्रेशनचा त्यांना काही त्रास होत नाही. 75 वर्षाचे आपले शेतकरी बांधव मशीन चांगल्या प्रकारे ऑपरेट करतात. यामध्ये आपण शॉक ऑब्झर्वर सिरीज सुद्धा लॉन्च केलेली आहे. सांगण्याचा उद्देश आहे की शॉक ऑब्झर्वर नसताना सुद्धा हे आपलं मॉडेल चांगल्या प्रकारे चालतंय, शेतकऱ्यांना साथ देत आहे. या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी free home delivery, free live demo, 5 attachment free अशा प्रकारच्या ज्या ऑफर आहेत त्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या agrineer कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी या ऑफर काढल्या आहेत. या ऑफरचा नक्की फायदा घ्या. आपलं मशीन आजच बुक करा. या मशीनच्या मदतीने आपण नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी, सरी पाडणे, भर लावणे, ट्रॉली अटॅचमेंट, जे शेतातील पीक घरी आणणे, शेतातील पीक लागवडीपासून ते कापणीपर्यंत सर्व कामे करणारा हा आपला सर्वोत्तम power weeder. या पॉवर विडरला मिळते 50% सबसिडी. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती कंपनी करणार. यामुळे शेतकरी बांधवांनो या संधीचा फायदा घ्या. बाहेरच्या राज्यातून ज्या मशीन घेतात त्यामध्ये त्यांना सर्व्हिस देत नाहीत, त्यांचे फोन उचलत नाहीत. त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना free home delivery, free live demo, 5 attachment free यांसारख्या ऑफर आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी देतो. शिवाय बाकी सुद्धा अशा अटॅचमेंट आहे ज्याच्या मदतीने आपल्याला या शेतीच्यासाठी लागणाऱ्या ज्या अटॅचमेंट आहेत त्या आपण तयार केलेल्या आहेत. त्या सुद्धा तुम्हाला पाहिजे असतील तरी सुद्धा तुम्ही कंपनीला संपर्क साधू शकता. power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतोय त्याला संपर्क करा. या मशीनविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तरी सुद्धा तुम्ही संपर्क करून कंपनीला भेट सुद्धा देऊ शकता. तुम्हाला जर लाईव्ह डेमो पाहिजे असेल कंपनीला भेट देऊन तुम्ही लाईव्ह डेमो सुद्धा घेऊ शकता. यामध्ये तुमच्या सर्व शंका दूर होतात. यामध्ये आपल्या शेतीसाठी ते कसं उपयुक्त आहे हे तुम्हाला लाईव्ह डेमोमध्ये समजतं. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आवाहन आहे, तुम्ही डायरेक्टली कंपनीला भेट देऊ शकता आणि आपलं मशीन बुक करू शकता. बुकिंगची प्रोसेस ही सोपी आहे. तुम्हाला फक्त 5,000 रुपये भरून आपलं मशीन बुक करायचं आहे. त्यानंतर जी उर्वरित रक्कम आहे ती आपल्याला आपल्या दारात मशीन आल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हाला राहिलेली जी काही अमाऊंट आहे ती तुम्हाला द्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण प्रोसेसने चालणारी आपली कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना साथ देते, शेतकऱ्यांसाठी उभी राहते. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आवाहन आहे की तुम्ही महाराष्ट्रातील कंपन्यांना तुम्ही सेवा करण्याची संधी द्यावी, हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये कसं मशीन चालतंय हे तुम्ही लाईव्ह बघितलं. शेतकरी मित्रांनो, आता रोजगार मिळत नाहीये, आपली कामं वेळेवर होत नाहीये, आणि रोजगारांची चिंता असल्यामुळे, रोजगार मिळत नसल्यामुळे आपल्या शेतामध्ये तण माजतं, गवत वाढतं, त्यामध्ये जमिनीची आपली सुपीकता कमी होते आणि आपल्या उत्पन्नात घट निर्माण होते. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचाच तोटा होतो. त्यासाठीच आपलं हे मशीन आपल्या शेतातील तण काढण्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतंय. यामध्ये सर्व प्रकारचे अटॅचमेंट त्याला जोडता येतात. विशेष करून जिथं आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथे हा कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा आपलं हे मशीन जातंय. त्यामध्ये ज्यामध्ये आपली पडीक जमीन आहे त्या पडीक जमिनीला सुद्धा सुपीक करण्याचं काम हे मशीन चांगल्या प्रकारे करतं. या मशीनसोबत तुम्हाला 32 बेल्टचा rotor, side disc, razor, leveller, cultivator अशा 5 अटॅचमेंट तुम्हाला मशीनसोबत फ्रीमध्ये देतात. अशा बाकीच्या कोणत्याच कंपन्या आपल्याला अटॅचमेंट देत नाहीत. आपली महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे की तुम्हाला attachment, free live demo, free home delivery ही सर्व प्रोसेस आणि सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करून देणार. ही संपूर्ण प्रोसेस फक्त आपलीच कंपनी देते. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी हा एक चांगला आणि एक विश्वासू पॉईंट आहे. यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या विश्वासाची ही कंपनी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपलं मशीन आजच बुक करा आणि अशाच प्रकारच्या अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.